कोल्हापुरी बंधाऱ्यामध्ये पाणी नसल्याने बंधारा कोरडा पडला आहे. त्यामुळे गावातील शेतकऱ्यांपुढे रब्बी हंगामातील सिंचनाचा प्रश्न आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. विदर्भ व मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या सहस्त्रकुंड येथील धबधब्याजवळ कोल्हापुरी बंधारा आहे. हा बंधारा डिसेंबरमध्ये कोरडा पडल्याने अनेक गावातील शेतकऱ्यांपुढे रब्बी हंगामातील सिंचनाचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावेळी शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पिकांची लागवड केली. त्यामुळे रब्बीच्या सिंचनासाठी नदीपात्रात पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शिवाय अनेक गावांमध्ये पाणी टंचाई उद्भवली आहे. जंगलातील वन्य प्राणी पाण्यासाठी भटकंती करत आहेत. कोल्हापुरी बंधारा असल्याने परिसरातील शेतकरी येथील पाण्याच्या भरवशावर रब्बी हंगामात गहू व हरभरा पीक घेण्यासाठी कंबर कसतात. आता बंधारा आटल्याने पाण्याअभावी पिके करपू लागली आहे.
कोल्हापुरी बंधाऱ्यात यावर्षी पाणीच नसल्याने सर्व शे शेतकरी बांधवाचे गहू, हरभरा, सर्व रब्बी हंगाम संकटात दिसत आहे. यामुळे या सहस्रकुंड बंध बंधाऱ्याजवळील कोल्हापुरी बंधाऱ्यात प पाटबंधारे विभागाने येथे पाणी सोडावे अशी मागणी आम्ही आता शासनाकडे करीत आहोत.